सरक. मला उतरायचं. बोला, कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का सगळ्यांचं? हाय ताई, नमस्कार. नमस्कार ताई. जेवण झालं का ताई? हो, तुमचं झालं का? नाही, असं का? का बरं उशीर?
पोट दुखत आहे ताई, हो का? औषध गोळी घ्यायची ना मग काही. पोट दुखायला काही नाही खावं वाटत. कशाला पोट दुखत असेल ताई? कशानं पोट दुखत असेल ताई? काही खाण्यात वेगळं आलं असेल. 2 दिवस झाले पोट दुखत आहे ताई, हो का? हॉस्पिटलमध्ये जायचं ना मग. जड वजन उचलले होतं ताई, हो का? त्यामुळेच दुखतं व. कुठून आहात तुम्ही? जड उचलायचं नाही ना मग. काय झालं अन्वेषण ताई? डॉक्टरकडे जा, डॉक्टर सांगेन. कोणत्या गावाहून आहे तुम्ही? शेगाववरून. अरे वा, शेगाववरून आहे का? गजानन बाबाच्या? खूप छान आहे पाहायला शेगावमध्ये आनंदसागर, नाही का? पूजाच आहे ना?
पूजा नाही.
हं.
बोला, कमेंट करा. पूजा सर.
हे नखरे
लयच गरमायला लागला.
हा.
गारे तर किती सुकून आहे. तुमच्याकडे आहे का गरमी? कमेंट करून सांगा.
हाय हाय.
लय गरम झालं रे मोबाईल पण. बोलते ना, कमेंटच आहे ना, तर बोलू कसं? बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमच्याकडे आहे का ऊन? पळून जाते लगेच. 230 आणि 30च असं. बाप म्हातारे.
ए ए ए.
अरे वरनं तिथं कोण तुला म्हणजे कोण आहे?
मला लय माहिती.
आपल्या आधी हे तर ठेवून याच्यामध्ये पाण्याचं काय बर्फाचं बरफ व्हायचं.
मला त्याला जे हे करत होतो, काहीतरी करत होतो, लगेच बर्फ घेतला.
काय काय बघ, काय बघ.
हा. हाय, हॅलो हॅलो, नमस्कार.
हे बापा, एवढा गरम झाला.
हॅलो, कोण?
लयच ऊन आहे ना बाबा, कोण गरम व्हायचा बिचारा तेवढा. अंड अंड अंड. ते इंस्टाच्या ह्याच्यावर कमेंट चालू सर. इंस्टाचे व्हिडिओ टाकला नाही का, कशाची भाजी आहे म्हणून.
आणि कालच्या लाईव्हला कोण कोण होतं?
हो, कालची लाईव्ह आले म्हणजे.
आणि म्हणलं भाजी कोण हे झालं, नजर लावली.
कोण नजर लावित नसतं.
उघड बरं.
I know, मला नाही उघडत.
उघडा ना, उघड.
हाय, हॅलो.
हो, लाईक केलं, धन्यवाद. कोणी लाईक केलं कमेंट करा. इतकी जाम लावायची गरज नाही ना त्याला. ठोंबरने ठोकीतो त्याला, मग येतं का ते? हवा लागते जरशी. सरक बाजूला.
Hi hi hi.
बोला, कमेंट करा, लाईक करा. झालं की जेवण सर्वांचे? मग पळून जाते तवाच. शेगावीच्या सांजना न्यावे मला या, यावे मला न्यायला शेगावीच्या साजना. पापड करताना पापड करायचे. किती पडले.
कर ना पापड, मी करायला तर.
आता डाळच नाही केली.
काय?
हे काय UAZ. बोला, कमेंट करा, लाईक करा. लाईक कोणी केलं बरं? कमेंट का नाही केली?
चला. हे बघ कसं क्लिअर येऊन दिसते इथून. हाय.
डोक्यात राहण्याला.
आ?
इथं कारण मोबाईल बघून बघा.
इकडचा कॅमेरा केला तरी इकडं जाईल.
नमस्कार नारायण दादा. लाईक केलं, धन्यवाद. कश आली कमेंट्स? मी आत्ताच पाहिली. काही थंड बाटली नाही कर बाळा एखादी. बापू, लय थंड झालं का जेवण? हो, जेवण झालं. आत्ताच. हो का? आज घरीच आहे की काय?
मोबाईलला ताप आली. सकाळी जाऊन आलो, आता लाईट दुपारी येणार आहे. हो का? हम्म. पप्पाला जाई बाकी तर. भाभी जी, तुम्हारा चेहरा दिखाओ. ठीक है. क्यों भाई? नारायण दादा गेले का आहेत? आहे, बोला ना मग. पाऊस कधी येतो मग? रोजच पाऊस आहे. आभाळ येतं जातं निघून. तुम्ही सांगा ना, तुमच्याकडे अंदाज आहे. तुम्ही अंदाज सांगता ना पावसाचा. आम्हीच विचारायला पाहिजे तुम्हाला, पाऊस कधी येतो. आम्हाला तर पाण्याचं एवढं अवघड आहे. हे पहा, आम्ही आत्ता पाणी भरून घेतलं. 200 रुपयाचं पाणी घेतलं. सांगतो, फोन करायचा आहे. हो, करा. पेमेंटचं काय झालं? आली नाही पेमेंट? हाय, नमस्कार. आमच्या घरी लय पाणी आहे राहो. तुम्ही खुशनशीब आहात. पाणीच नाही आम्हाला आता. बैल धुतले तर दोन ड्राम पाणी घेतलं आणि बाकीचं पण घेतलं.
अनलिटिक म्हणजे एक मेसेज पडला म्हणजे अनालिटिक मध्ये एक मेसेज पडला म्हणजे काय? अनलिस्टेड बैल बाजार लाईव्ह कटकटला आहे. बैल बाजार लाईव्ह कटकटला आहे म्हणजे? दोही कमेंट मधून एका कमेंट कळाली नाही मला.
बैल बाजारात लाईव्ह आहे.
कडकडला कडकड ऊन आहे का काय? कटकटला आहे म्हणजे कळलं झोपले.
काय नाही फोन आला.
नको आणू.
काहून?
बैलाचा भाव लय वाढा आहे असं म्हणायचं, कडकड म्हणायचं आहे मला. हो, खूप वाडा. ते पण बोलत होते. लोक बैलच द्यायना म्हणे आता जास्त. लय भाव सांगते कुंकड बी. आपली बहीण मधीच येते, काय करतात काय माहिती. आणि एक नोटिफिकेशन पडलं आहे मला. असं का? आईचे किती डॉलर झाले? आईच्या चॅनलवर व्हिडिओ टाका. तुम्ही पण लाईव्ह घ्या थोडा वेळ. हे बंद करते, तुम्ही करा चालू. सांगा कमेंट करून घेता का? प्रोसेस चालू आहे असं वाटतं मला. 27 येणार असं वाटतं. हो, येऊन जाईल. प्रोसेस चालू असेल, येऊन जाईल. आज येणार आहे हो का? गेली लाईट.
काय?
लाईट गेली. व्हिडिओ बनवा मग. नको का बरं?
मग फोनला काय झालं?
गरम झाला असेल मोबाईल. स्विच ऑफ करून काय करायचं? कशाला आणलं? गाणे चालू होते, चढून देत पप्पा.
गाणे चालू होते.
मग
एकदमच हे आलं असं.
मोबाईल गरम किती झालाय पप्पाचा. ते पप्पा झोपत मोबाईल चालूच ठेवते.
का बरं नको घ्या.
स्विच ऑफ काय करते एखाद्या?
करू देणार दाद्या, स्विच ऑफ करून उघडते ना. का बरं घ्या थोडा वेळ, 10-20 मिनिट घ्या.
10-20 मिनिट.
फोनला काय फ्रीजमध्ये ठेवा. लाईट पण गेली आता. चल आपण डायरेक्ट बाजार जाऊ.
पप्पाची बाजू.
पप्पा घरीच येते ना बाजीवर आता. काका मागच्या दारात झोपले, पाय पालीकडल्या घरात झोपले. आपल्याला गरमीचं घर आहेत का गेले? करायची बंद मग सांगा पटकन एक कमेंट करू.
एक कोण?
गरम झाला म्हटलं मोबाईल पण लई नाही तर थंड पाणी घेतलं बरं. घे बरं थंड पाणी. उघडायला पाहतो.
उघडतो.
उघडं ना मग आता.
उघड नाही. पप्पा
करा बंद, करा चालू करते बंद.
करा चालू करते बंद.
त्यांना घ्यायची ना, असं पाणी घे ना. आता थंड बाटली ठेवली ते घे, लय गरम झालं. का उघडू तुम्ही मोबाईल?
दोन्ही हा.
किती गरम झाला पप्पाचा मोबाईल बी.
कस काय बघा गरम होते.
मी नाही घेत, मी नाही करणार. का बरं घ्या ना, घ्या थोडा वेळ घ्या.
उघडलं.
उघडा काय लय.